येवला शहरामध्ये गणेश भक्तांची आणि गणेश मंडळांची मोठी गर्दी यावेळी दिसून येत आहे. विविध मंडळे आकर्षक असे देखावे देखील सादर करत आहे. आपण त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल या मंडळाच्या ठिकाणी आलो. या ठिकाणी या मंडळाने कोल्हापूरच्या मंदिराचा अप्रतिम असा देखावा यावेळी सादर केलेला आहे. आपण बघितलं तर माझ्या पाठीमागं बघितलं तर अक्षरशः कोल्हापूरची देवी इथे साक्षात अवतरली असा देखावा या मंडळाने साकारला आहे. आपल्यासोबत याच मंडळाचे काही सदस्य, काय सांगाल की कोल्हापूरचं मंदिर साकारलं आहे कशा पद्धतीने?
आमचं त्रिमूर्ती मंडळ 1980पासून स्थापन झालेलं आहे आणि बाहेरचे जे दीपमाळ, काही जो महाद्वार आहे दक्षिणमुखी, तो परत जी मूर्ती कोल्हापूरची ती हुबेहूब प्रतिकृती इथं उभारलेली आहे, साकारलेली आहे. आणि जे जे आहे साहित्य जे वापरलेले आहे ते पर्यावरणपूरक वापरलेलं आहे.
आपल्यासोबत येथे काही गणेश भक्त देखील आहे. काय सांगाल की कोल्हापूरच्या मंदिरात देखावा कसं वाटतं?
इथं आल्यानंतर बाहेरचं महाद्वार, इथली दीपमाळ आणि मंदिरात आल्यानंतर कोल्हापूरला गेल्यासारखंच वाटतंय. कोल्हापूरच्या देवीचं दर्शन झाल्यासारखं, साक्षात देवी ते अवतरल्या होतं.
एकूणच बघितलं तर या मंडळाने कोल्हापूरच्या मंदिराचा देखावा साकारल्याने अक्षरशः गणेश भक्ताला आपण कोल्हापूरचं दर्शनच घेतल्यासारखं या ठिकाणी वाटत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.